हाय, कशी झाली रंगपंचमी? वाटलं काय? ही चापट लागली लागली. सोमनाथ पण आहे. झाली आमची रंगपंचमी. झाली आमची रंगपंचमी. आंघोळ केला का? हाय, काय खेळताय तुम्ही? रंगपंचमी कलर दाखवा. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. आणि गावाकडली आमची सकाळ बघू शकताय. सम्राट उठलाय, बिस्किट खातोय आणि पोरं काय करलाय दाखवते तुम्हाला. जाणो रिंकू आले दिवाळी उन्हाळी सुट्ट्या. पटापट फोडा. पोहे कुणा कुणाला खायचेत?
मला
जानू तुला? समोर तू ब्रश केलं का? बिस्किट खातोय?
केलं की तुम्ही?
केलं ना? तिघांना पण ब्रश केलंय ना? हां, आवरा लवकर.
झालं का? सगळ्यांचे एक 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 घे, एक एक.
ए अजून थोडे फोडा
अजून थोडे समज फोडतो
भाजीला. ए फोडू लाग
त्यांच्याकडे शेंगा इथं, माझ्याकडे नाही.
घ्यायच्या. हा ना.
माझ्याकडे चालतं नुसतं. मला माझ्याकडे नुसतं चालतं द्या. असं असंच आहे.
काल हळदीची भरणी धुवायला होती, कुठे सापडेच ना मला.
कोणी चटणी केली तू? तुझं इथं मला
काहीच नको.
आंघोळीला जायच्या अगोदर. आहो टी शर्ट घालून ये.
नको. काहीच नको. त्याला गेला आता संपलं.
थोडं होत आलं बघा. संप आले थोडे, संपलं थोडे.
हे ब्रश कोण कोण केलंय?
मी फक्त सम्राट राहिला.
सगळ्यांनी केलंय ना?
हा, आणि पप्पा.
मग
कधी केली?
आंघोळ करून तुम्ही झोपला होता तेव्हा आंघोळ करून साडी घातली.
आपण दोघं झोपलेलो.
पुन्हा मी उठली.
लवकर उठले ना मी माझ्या रोजच्या टायमिंगला.
एवढं गोळ समर्थ समर्थ एवढं थोडं गोळ
नका ना.
ए फोडा, भाजीला लागते थोडं शेंगदाणे.
केलं की
थोडं झालं की.
अजून तेवढेच फोडा.
एवढ्यात होते सगळं.
ए, मला एक दे रे.
भाजीला पुरत नाही तेवढे शेंगदाणे.
मला एक दे.
काय ग पिल्लू, काय झालं? पप्पा आंघोळीला गेले. तुला नाही घेतले? तुला रंगपंचमी खेळणार आहे म्हणून तुला नाही घेतले. हाय का? हाय हाय का? माझी क्यूट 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 परी आहे ग. काय झालं? काय झालं? काय नाही ना? चला पोहे खायचं आता, खाऊ खायचा खाऊ. ए चला रे, झालं. सात वाजले.
आंब्यासारखं फोडायचं.
ओ
आंब्यासारखं असं करायचं.
आंघोळ्या केलाय का रे? खरं खरं सांगा बरं.
नाही.
चिल्लर पार्टी. हाय, काय खेळता तुम्ही?
हाय.
रंगपंचमी. कलर दाखवा. स्प्रे दिलेले आहेत त्यांना कलरचे. इथे दोन कलर आहेत. वन टू थ्री स्टार्ट. खेळा. मार मारा मारा सगळे एकमेकाला.
आई काय मारणार रे?
या इकडे इकडे या. इकडे ये, ये. मोबाईल वर येईल. झाली आमची रंगपंचमी. मग तसंच असते की रंगपंचमीच तशी असते.
हे काय रे?
तोंडावर नको. हाय, कशी झाली रंगपंचमी?
चांगली.
वाटलं का खेळले?
हा.
ही चॅप्टरला लय कमी लागला कलर. इथं शमलाट पण आहे. तर झाली आमची रंगपंचमी. चला, कलर वाया नाही घालायचा, काय डोकं लावायचं. दे दुसरं. लाव लास्ट तिकडं पाणी याच्यात टाक. झाले ना?
एक दोन तीन चार पाच. अजून कुठे आहे? सहा होते.
सम्राटकडे एक आहे आहे का?
आणले.
नागिन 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 डान्स नचना.
चला रे. ये ये, आपण दोघं भिजलं नाही. ये ये ये.
हा हा, नागिन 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 डान्स नचना.
चला रे. ये ये, आपण दोघं भिजलं नाही. ये
हा हा, नागिन नागिन.
ये.